शिवबाठाचे महान प्रवक्ते संजय राऊत Nashik ला येऊन आपलं काही तत्वज्ञान देऊन गेले आणि शहरामध्ये भारतीय जनता पार्टीबद्दल गैरसमज पसरवणं, भारतीय जनता पार्टीचा अर्धवट अभ्यास करून मतं व्यक्त करणं हा त्यांचा हातखंडा आहे. त्यामुळं काल जे काही त्या ज्या विषयावर बोलले त्या विषयावर थोडंसं आपले संवाद साधून नेमकी परिस्थिती काय आहे किंवा या संदर्भात आपले संवाद साधण्याकरता एक तर तो विषय बोलले ते भारतीय जनता पार्टीच्या कामगार मोर्चाशी एका आघाडीशी संबंधित होता आणि त्यामुळं आमच्या शहराचे जे काम पाहतात आघाडीचं ते हेमंत नेहते हे या ठिकाणी आहेत आणि संजय राऊतच बोलले तर मग त्यांना त्यांच्या परिभाषेतच बोललं पाहिजे, म्हणून खास करून प्रदेशातून सहमुख्य प्रवक्ते जे आमचे आहेत अजितजी चव्हाण हे आपले संवाद साधायला आलेत. राजकीय पक्षाचं काम करत असताना गेले अनेक वर्षापासून राजकीय पक्षांकडे बघण्याचा जो दृष्टिकोन आहे तो बदलवण्यासाठीचा प्रयत्न भारतीय जनता पार्टी नेहमी करत असते. भारतीय जनता पार्टीनं जे आमचे जुने नेते मंडळी होते, दादासाहेब वडनगरे, बंडोपंत जोशी, गणपतराव काठे, पोपटराव हिरे, डॉक्टर डोंगरे यांच्या काळातला भारतीय जनता पक्ष आज जो सगळे त्याचं संचालन करतायत ही सगळी युवा मंडळी आहेत. मध्यंतरी बाळासाहेब सानप होते अध्यक्ष, नंतर माझ्याकडे जबाबदारी होती काही कालावधीमध्ये, गिरीश पालवे होते, आता प्रशांत जाधव आहेत. ज्या वेगवेगळ्या महिला मोर्चा, युवा मोर्चा अशा ज्या काही जवळ अठरा आघाड्या सात मोर्चे जे आहेत ते व्यापक जनसंपर्क असलेले जे आघाड्या आहेत त्याला आम्ही मोर्चा म्हणतो. हिंदी राष्ट्रीय पक्ष असल्यामुळे महिलांचं संघटन मोठ्या प्रमाणात असतं, युवकांचं मोठ्या प्रमाणात असतं, एस सी एस टी कामगार मोर्चा असे जे ते व्यापक आहेत. आणि जे लहान क्रिएटिव्ह युनिट असतात, वैद्यकीय आघाडी, अशा उद्योग आघाडी, अशा काही ज्या कमी संख्येनं असतात त्या आघाड्या आहेत आणि जास्त संख्येनं असतात ते मोर्चे. आणि त्याच्यामुळे विविध पातळ्यांवरती काम करत असताना सगळ्या प्रकारचे लोक संपर्कात त्या ठिकाणी येत असतात. भारतीय जनता पार्टी कुठल्याही माणसाला प्रवेश देताना दहा वेळा विचार होतो, कुठल्या तरी एका व्यक्तीनं प्रवेश दिला असं कधी होत नाही. आणि शेवटी राजकीय पक्षाचं काम करत असताना भारतीय जनता पार्टी ही संस्कारित पार्टी आहे. जे तत्वज्ञान आम्हाला शिकवलेलं आहे, व्यक्तिद्वेष किंवा व्यक्ती स्तोम हा भाजपाचा विषय होऊ शकत नाही. आणि त्यामुळं पसायदानामध्ये ज्ञानेश्वरांनी जे आपल्याला सगळं सांगितलं संस्कृत सात, जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो. एखाद्या व्यक्तीमध्ये खलत्व असेल तर ते खलत्व काढून व्यक्ती हवी आहे, खलत्वासकट व्यक्ती कधी स्वीकारत नाही, ही आपली संस्कृती आहे. आणि त्यामुळं भारतीय जनता पार्टी ज्या वेळेला एखाद्या कोणाचा प्रवेश करायचा असेल, कोणाला कामाला घ्यायचा असेल तर ज्या भारतीय आहे तसा घ्यावा आणि हवा तसा घडवावा हा आमचा संघटनेचा मंत्र आहे. त्याच्यामुळे काही वेळेला असं होतं की समाजामध्ये इतिहास एखाद्या व्यक्तीचा काही कसा असू शकतो, वर्तमानात त्याचं काय चाललेलं आहे, भविष्यात त्याचं काय आहे, सुधारण्याची काही संधी आहे का किंवा काय त्याच्यामध्ये, अशा अनेक विषय करून मग विषय होत असतात. त्याच्यामुळं केवळ राजकारण म्हणून भारतीय जनता पार्टी राजकीय दृष्टिकोनातून कधी कामकाज करत नाही. आणि त्या दृष्टीनं गेल्या दोन हजार बाराच्या महापालिकेच्या निवडणुकीनंतर मग दोन हजार चौदाची विधानसभा असेल, सतराची महापालिका असेल, पुन्हा एकोणीसची लोकसभा विधानसभा असेल, या सगळ्या दहा वर्षाच्या कालावधीमध्ये पक्ष मोठ्या प्रमाणात विस्तारला. पक्षामध्ये सगळ्या प्रकारच्या लोकांचं आगमन झालं. त्याचा परिणाम महापालिकेत सत्ता येण्यावर झाला. आणि असे विषय साधताना एक ठराविक मर्यादेपर्यंत सगळं चालतं. खूप काही फार गंभीर काय असेल तर मग त्या तसाही विचार पक्ष करतो. परंतु इतिहासातल्या काही कोणाच्या घटना घ्यायच्या आणि वर्तमानामध्ये आणि गरज नसताना उल्लेख करून वातावरण संभ्रमित करण्याचा जो प्रयत्न संजय राऊतांनी केलाय त्या संदर्भातच आज अजित चव्हाण आपल्याशी बोलतील. मी अजित चव्हाणांना विनंती करतो की त्यांनी आपल्याशी सगळ्यांशी संवाद साधा.
पत्रकार मित्रांनो, सगळ्यांचं स्वागत आहे, नमस्कार. विश्वप्रवक्ते संजय राऊत ज्या ज्या वेळेला Nashik ला येतात त्या त्या वेळेला Nashik ला कसं बदनाम करता येईल याची एकही संधी ते सोडत नाहीत. एखाद्या माणसानं किती खोटं बोलावं आणि ते वारंवार सातत्यानं खोटं बोलून बोलून ते खरं आहे ते भासवावं असे प्रकार संजय राऊत सतत करत असतात. काल संजय राऊत म्हणजे खरं तर त्यांचा स्तर आणि त्यांची बडबड आता अशा पातळीवरती गेली की त्याची दखल घेऊ नये असं वाटतं. हे सगळं आता अधिक किळसवाणं होत चाललंय आणि Maharashtra च्या सुसंस्कृत राजकारणाचा स्तर घसरवणारं होत चाललेलं आहे. एका वर्तमानपत्रातली ही हेडलाईन आहे बघा, बॉम्बस्फोटामधल्या आरोपीला पॅरोलवर कुणी सोडलं?
मी पत्रकार आहे, मी संपादक होतो, संजय राऊत संपादक आहेत असं सांगतात. Maharashtra तल्या एका विद्वान संपादकाला याची माहिती असू नये की आरोपीला पॅरोलवरती कोण सोडतं. सन्माननीय गृहमंत्र्यांचं नाव घेऊन संजय राऊत यांनी दररोज दररोज अतिशय खालच्या पातळीवरच्या वेगवेगळ्या तथ्यहीन आरोप, म्हणजे आज मी माध्यमांशी बोलायला आलो याचं कारणच हे की माझी विनंती Maharashtra मधल्या माध्यमांना अशी आहे की एखादा माणूस बिनबुडाची एखादी गोष्ट घेऊन माध्यमांच्या समोर रोज सकाळी येतो आणि दिवसभर त्यावर चर्चा चर्वण होतं, हे Maharashtra चा एकूणच सर्वच पद्धतीचा स्तर घसरवणार आहे. काल राऊतांनी केलेल्या आरोपांची माझ्या पत्रकार सहकाऱ्यांनी समीक्षा करावी असं मी त्यांना आवाहन करतो. आणि ज्या ज्या वेळेला संजय राऊत Nashik ला येतात, मध्यंतरी त्यांनी मोर्चा काढला, आज आता हे असे आरोप केले, राऊतांच्या बरोबरचे त्यांचे Nashik मधले बगलबच्चे हे सुद्धा राज्य आणि राष्ट्रीय पातळीवरती Nashik चं नाव बदनाम करण्यामध्ये कुठंच कमी पडत नाहीये. त्यामुळे नाशिककरांनी सुद्धा यांना धडा शिकवला पाहिजे. आणि माझी विनंती आहे संजय राऊत यांना, ते विरोधी पक्षात असले तरी त्यांनी यावं, त्यांचं पक्षाचं कामकाज करावं, लोकांना भेटावं, पण माझं शहर राज्यामध्ये बदनाम करण्याचं काम संजय राऊतांनी अजिबात करू नये. काल त्यांनी जे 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 काही त्यांनी आरोप केलेले आहेत त्यातला एक तरी आरोप त्याला काही बेस आहे का हे पत्रकारांनी तपासून पाहिलं पाहिजे, अशी माझी सर्व पत्रकार बंधूंना विनंती आहे. काल त्यांनी सांगितलं आमच्या कामगार मोर्चाला टार्गेट करत त्यांनी एक आरोप केला की यांनी पार्टी आयोजित केली. अरे खोटं बोलायला काहीतरी सीमा असावी. या संपूर्ण प्रकरणाची चौकशी सुरू आहे, एस I T मार्फत चौकशी सुरू आहे. माझे नेते आदरणीय देवेंद्रजी या राज्याचे गृहमंत्री आहेत, सर्व बाबी याच्यामध्ये तपासल्या जातील. Nashik मधल्या पत्रकारांना देखील हे माहिती आहे की माझ्या घरी पार्टी आहे, मी सांगेल का मी लक्ष्मण सावजींच्या फार्म हाऊसवरती पार्टी ठेवली, माझी पार्टी आहे, मी असं सांगेल का? त्या ज्या जो त्यांनी आरोप केला म्हणजे माननीय देवेंद्रजींच्या बरोबरच्या कोणाचे तरी फोटो झळकवायचे आणि हेडलाईन मध्ये यायचं. मला आता संजय राऊतांची कीव यायला लागली आहे. संजय राऊत, तुम्हाला बातम्यांमध्ये यायचं असेल तुमचं काहीतरी कर्तृत्व दाखवा. दररोज माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांचं नाव घेऊन हेडलाईन मध्ये येण्याचा प्रयत्न करू नका, अतिशय ओंगळवाणं दिसतं. आता राऊतांची कीव यायला लागली. या संपूर्ण प्रकरणामध्ये पोलीस, माझं वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांशी बोलणं झालेलं आहे, याच्या संदर्भामध्ये जी एस आय टी आहे ती एस आय टी अतिशय निष्पक्षपणे सगळी चौकशी करेल आणि कुणी देशद्रोही दाऊद इब्राहिमचा साथीदार असलेल्या सलीम कुत्ताच्या सोबत नाच केला, ती पार्टी कुणी आयोजित केली, त्याच्यासाठी खाण्यापिण्याचं सामान, त्याच्यासाठीची विदेशी दारू, त्याच्यासाठीचं जे काही तिथे सामिष भोजन होतं त्याच्याकरता पैसे कुणी दिले, त्या ठिकाणी एंटरटेनमेंट करण्यासाठी माणसं कुणी बोलवली, ह्याची सगळी माहिती पोलिसांपर्यंत आहे. आणि तुम्ही धादांत खोटं सांगता की ह्या पदाधिकाऱ्यांना पार्टी आयोजित केली, जेव्हा तो पदाधिकारी नव्हताच भारतीय जनता पार्टीचा त्यावेळेला, ठीक आहे, तरी देखील भारतीय जनता पक्षाचं नाव खोट्या गोष्टीमध्ये घेऊन संजय राऊत यांनी रोज हेडलाईन मध्ये येणं टाळावं. संजय राऊतांच्या सारख्या स्वतःला ते संपादक म्हणून घेतात माणसाला हे माहिती नसावं पॅरोल कोण देतो, म्हणजे रोज उठायचं आणि माध्यमांच्या समोर येऊन चुकीच्या गोष्टी वारंवार सांगायच्या म्हणजे त्या खऱ्या वाटल्या पाहिजे. संजय राऊत, आता आपण सुधारा, तुमच्या या सगळ्या गोष्टींची लोकांना किळस येऊ लागली आहे.
पण नाशिकची बदनामी झाला असं पण तुम्ही म्हणताय. व्यंकटेश मोरेवर आरोप करणं म्हणजे नाशिकची बदनामी होत नाही.
नाशिकची बदनामी कशी होत नाही, ते या शहरामध्ये या शहरामध्ये येऊन वारंवार खोटं सांगतात, हे खोटं सांगणं आहे आणि आम्ही कुणाची बाजू घेणार नाही. या सगळ्या विषयामध्ये एसआयटीची चौकशी सुरू आहे, एसआयटीची चौकशी सुरू आहे. बाहेर बाहेर राज्यामध्ये जायचं, मुंबईत बसायचं, दिल्लीत जायचं, तिथून शहरामधल्या नाही ज्या गोष्टी घडल्या त्या गोष्टी बोलणं, त्या ठासून सांगणं ही बदनामीच आहे आणि ही त्यांनी थांबवावी. नाशिककर या सगळ्याचा अतिशय तीव्र शब्दामध्ये निषेध करतील हे लक्षात घ्या आणि त्याचं उत्तर योग्य वेळी नाशिककर देतीलच. परंतु जे घडलंच नाही ते सांगणं, जे घडलंच नाही ते सांगणं, ज्या गोष्टींचे अधिकार माननीय गृहमंत्र्यांना नाहीये त्याच्यामध्ये गृहमंत्र्यांचं नाव घेणं हे कितपत योग्य आहे?
पण
अशा पद्धतीनं खोटं बोलणाऱ्या एखाद्या माणसाला प्रसिद्धी किती द्यायची हे सुद्धा माध्यमांनी ठरवलं पाहिजे.
तुमचा तुमचा पदाधिकारी त्या पार्टीमध्ये होता तुम्ही नाकारताय.
विषय असा आहे, नाकारण्याचा असण्याचा कुठलाही प्रश्न नाही. त्यांनी जो आरोप केला तो आरोपच मुळात खोटा आहे की ती पार्टी आयोजित कुणी केली, स्वतः हा कोण आहे पवन मटाले नावाचा माणूस, ते फार्म हाऊस कुणाचं आहे, त्याचा संबंध कुणाशी आहे, हे सगळं बघा ना. विषय असा आहे की कोणी कुठेही जाऊ शकतो, परंतु त्याला जर लक्षात आलं की बाबा इथं काहीतरी चुकीचं घडतंय, ते चुकीचं घडत असताना त्याचे पोलिसांकडे आज जबाब काय, तो पोलिसांना काय सांगतोय, त्याच्यातनं पोलिसांपर्यंत काय माहिती येते, जे घडलं नाही त्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांना आयोजित केली पार्टी, हे खोटं सांगणं हे निषेधार्ह आहे आणि ही बदनामी.
एक तो पार्ट जरी बाजूला ठेवला, पार्टी कोणी आयोजित केली होती, परंतु एका दुसऱ्या पक्षाचा नेता त्या पार्टीत आहे म्हणून तो देशद्रोही आणि तुमच्या पार्टीचा पदाधिकारी ते आहे म्हणून तो देशद्रोही नाही का?
मुद्दा असा आहे की आयोजन आणि ते कळाल्यानंतर तातडीनं तिथून निघून जाणं, समोर माणसं कोण आहेत, आम्हाला देखील अनेक लोक वेगवेगळ्या कार्यक्रमांना बोलवतात, आपल्या जेव्हा लक्षात येतं की ही माणसं चांगली नाहीत, ही समाजकंटक आहेत, तिथून तातडीनं ताबडतोब निघून जाणं, त्याचा निषेध करणं आणि त्याची योग्य ती माहिती यंत्रणांना देणं, याच्यामध्ये हा मूलभूत फरक आहे मुकुलजी, आपण हे लक्षात घ्या.
नाही, पण सहा वर्ष का बरं लागले?
आणि मुद्दा हा आहे,
सहा वर्ष का बरं लागले?
सहा वर्ष याकरता लागले की आमचे नेते मुख्यमंत्री व्हावे लागले, एक लक्षात घ्या. हे सत्तेमध्ये होते. मला तर या गोष्टीची काळजी वाटते की दाऊदच्या माणसाबरोबर नाचणारा हा माणूस, त्याचा नेता सत्तेमध्ये होता, काय काय घोळ करून ठेवले असतील त्यांनी, महापालिकेत काय भ्रष्टाचार केला असेल, देशद्रोह्यांना किती पैसा पुरवला असेल, याची सगळी चौकशी आम्ही आता करू. एसआयटी नेमली, ती चौकशी होईल.
चव्हाण साहेब, सोळा मुख्यमंत्री कोण होते?
नाही, याच्यामध्ये असं आहे मुकुलजी की अधिकार कोणाला आहे, पॅरोल वरती सोडण्याचे अधिकार कोणाला आहेत? माझा अतिशय योग्य प्रश्न तुम्ही विचारलात. माझं म्हणणंच आहे की चुकीचे मुद्दे उपस्थित करून एखाद्याची बदनामी करणं, रोज माध्यमात जाऊन काहीतरी चुकीचं बोलणं, हे आता बंद करावं.
नाही, पण सोळाची घटना होती, ही उघडकीस येता येता सहा वर्ष लागले. त्यावेळेस सरकार कोणाचं होतं, मुख्यमंत्री कोण होते, गृहमंत्री कोण होते, मग हे अपयश कोणाचं आहे?
हे अपयश अशा व्यक्तींचं आहे की ज्या व्यक्तींनी देशविघातक लोकांच्या सोबत जाऊन नृत्य केलं. एक लक्षात घ्या, एखादी गोष्ट जेव्हा समोर येते तेव्हा तातडीनं तिच्यावरती कार्यवाही करणं, एसआयटी नेमणं, त्याची चौकशी करणं, बेड्या पडतील यांच्या हातामध्ये, बेड्या पडतील यांच्या हातामध्ये, हे लक्षात घ्या. आणि माझा मूळ मुद्दा हा आहे, आपण एक लक्षात घ्या मुकुलजी, मला Maharashtra च्या जनतेला हेच सांगायचंय की नसलेल्या गोष्टी एखाद्या मंत्र्याच्या बाबतीत सांगायचं ड्रग डीलरशी संबंध आहे, सार्वजनिक जीवनामध्ये असलेल्या लोकांच्या बाबतीमध्ये अहो दिसतंय ना, तुम्ही गाणं लावून नाचताय त्याच्याबरोबर, तिथं दुसरं कोण दिसलं का? आणि माझा एक मूलभूत मुद्दा हा आहे की कालच्या उपस्थित केलेल्या दोन्ही गोष्टींच्या बाबतीमध्ये राऊत तोंडावर पडलेत ना, खोटं बोलू नये त्यांनी,
अहो अहो, ते जर खोटं बोलत असतील किंवा खोटे आरोप करत असतील तर आपल्याकडं आपण सत्ताधारी आहात, आपल्याकडे गृह खाता आहे, आपण गुन्हे दाखल करू शकता ना.
खोटारडे आहेत राऊत. येस, खूप चांगला प्रश्न आहे आपला. एसआयटी दाखल केली आहे, एसआयटी स्थापन केलेली आहे याच्यामध्ये, आणि त्या एसआयटीनं चौकशा केल्या आहेत. आणि तुम्ही ज्याला आमचा माणूस कोण जो आहे त्या म्हणताय ना, त्या माणसाची सुद्धा याच्यामध्ये चौकशी होते साहेब, हे लक्षात घ्या. या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत, कोण आमचा कोण बाहेरचा हे आम्ही बघणार नाही. चौकशी सुरू आहे आणि त्या चौकशीमध्ये माझ्या माहितीनुसार इतके सबळ पुरावे आतापर्यंत हाती आलेले आहेत, बेड्या पडतील काही दिवसात, हे लक्षात घ्या आपण. आणि माझं माझं सांगणंच आहे की खोटं खोटं बोलू नये, त्यांनी खोटं बोलू नये. आयोजक कोण आहे, आयोजक कोण आहे याचा प्रश्न पत्रकारांनी त्यांना विचारला पाहिजे.
त्याच अनुषंगाने एक दुसरा प्रश्न आहे का इथं पार्टी दोन नंबर धंदेवाले जे आहेत त्यांच्याबरोबर काही आपले भाजपचे नेते सुद्धा आले होते आणि त्याच्यामध्ये जर डायरेक्ट नावच घ्यायचं झालं तर गिरीश महाजन यांचा सुद्धा समावेश होता.
येस,
मग ते आपल्या सत्ताधारी पक्षाचे आहेत म्हणून त्यांच्यावर कार्यवाही नाही आणि हे सत्ताधारी नाही म्हणून त्यांच्यावर कार्यवाही, हा तुझा भाऊ का बरं करताय आपण?
मला असं काही आहे त्याचे पुरावे आहेत हे आपण सांगा, त्याचं उत्तर देण्यासुद्धा त्याचं उत्तर देण्यासाठी सुद्धा मी पत्रकार परिषद घेईल. आणि ज्या सन्माननीय मंत्री महोदयांचं नाव आपण घेतायत त्यांचे इतके वाईट दिवस नाहीत कुठल्या अशा अशा गोष्टींमध्ये सहभागी होण्याचे, लक्षात घ्या.
जोपर्यंत तुमची सत्ता आहे तोपर्यंत वाईट दिवस नाही असं आम्ही म्हणायचं का?
आपला प्रश्न खोचक आहे, उद्देश माझ्या लक्षात आला, परंतु मला याला उत्तर देण्याची फार फार काही गरज वाटत नाही. त्याचं कारण असं आहे की असं काही आहे हे पत्रकारही मान्य करणार आहेत, जनताही मान्य करणार आहेत. मूळ मुद्दा असा आहे, आजच्या पत्रकार परिषदेचा माझा मूळ मुद्दा असा आहे, बेसलेस आरोप करणाऱ्या संजय राऊत यांना किती महत्व द्यायचं हे माझ्या पत्रकार बांधवांनी देखील आता लक्षात घेतलं पाहिजे. या दोन्ही गोष्टी, आणि ते आपल्यालाही कळतंय की या दोन्ही गोष्टींना त्यांच्याकडे कुठलाही आधार नाही, कुठलाही पुरावा नाही. रोज सकाळी उठायचं, माध्यमांच्या समोर यायचं आणि काहीतरी बडबड करायची. मला असं वाटतं राऊत आता हे किळसवाण्या पातळीवर चाललंय, हे बंद करा.
राऊतांनी जे आरोप केले त्याचं खंडन करणारे काही पुरावे आपल्याकडे आहे का? आपला पदाधिकारी त्या पार्टीत नव्हता किंवा लवकर निघून गेला होता याचा काही पुरावा आपण देऊ शकाल का? दुसरं म्हणजे राऊतांनी एक आणखी प्रश्न उपस्थित केला होता की गृहमंत्री कोण होते, तर ते गृहमंत्री कोण होते आपण सांगू शकला नाही. आणि गृहमंत्र्यांना न सांगता गृहमंत्र्यांना न सांगता पेरोलचा म्हणजे दहशतवादासारखा आरोपी जो आहे तो सोडला जाऊ शकतो का?
माझं आपल्याला याच्यामध्ये हेच सांगणं आहे की आपली गल्लत होते आहे. आपल्या एकूण जेल मॅन्युअलमध्ये कोर्ट सांगतं, न्यायालय सांगतं, न्यायालय तिथला अभिप्राय अहवाल विचारात घेतो. गृहमंत्री कोण होते हे सांगायला मी नकारच दिला नाही. माझा मूळ मुद्दाच असा आहे की हा प्रश्नच बेसलेस आहे. गृहमंत्र्यांचं नाव घेण्यासाठी रोज सकाळी उठल्यानंतर कुठला तरी मुद्दा लागतो आणि असा एखादा बेसलेस मुद्दा हाती घ्यायचा, तो बोलायचा, दिवसभर तो मुद्दा वाजवायचा, त्याच्यातलं सत्यता, खरेपण हे तपासून बघण्याची काळजी ही कुणी घेत नाही दुर्दैवानं. आणि दिवसभर Maharashtra च्या जनतेच्या समोर अशा बेसलेस खोटारड्या आरोपांची चर्चा होत असते आणि त्याच्यामध्ये Maharashtra मधले अनेक चांगली माणसं, अनेक चांगले लोक बदनाम होतात. हे थांबलं पाहिजे.
साहेब, याला जोडून एक असा प्रश्न आहे का पॅरोलवर सोडताना त्या आरोपीला जे आहे ते टीचिंगच्या रिपोर्ट टीचिंगचा रिपोर्ट घेऊन गृहमंत्र्यांची सही झाल्याशिवाय पॅरोलवर सोडता अशा गुन्ह्यामध्ये असलेल्या आरोपींना, म्हणजे याचा अर्थ गृहमंत्र्यांना गृहमंत्र्यांकडून किंवा गृहमंत्रालयाकडून त्याची परवानगी होती का?
आपण असं करू सर, आपण आपण आता असं करू की आपल्या मागणीनुसार एक आपण सर्व देशाचं जे कायदेमंडळ आहे त्या देशाच्या कायदेमंडळाला सांगून आरोपीच्या बचावाचे जे काही मुद्दे आहेत तेच खारिज करून टाकू. कुठलाही गुन्हा असेल, कुणी माणूस असेल, कुणी व्यक्ती असेल तर नैसर्गिक न्यायतत्वानुसार त्याला पॅरोलवरती मला सोडा असं म्हणण्याचा अधिकार आहे. त्याची एक सिस्टीम आहे. सरकार कुणाचंही असलं तरी त्या सिस्टीमनुसार ते सगळं ते सगळं होत असतं. आपण एक लक्षात घ्या, त्याच्यामध्ये गृहमंत्री कोण आहेत म्हणजे ते रोजचंच काम आहे. आपल्या वर्तमानपत्रामध्ये आपण थेट समूह संपादकांना एखाद्या बातमीसाठी जबाबदार धरू शकत नाही. तिथल्या त्या सगळ्या गोष्टी आणि तिथलं ते सगळं त्या त्या विषयावरती ते असतं. माझा मुद्दाच आहे, आपण प्रश्न विचारता अतिशय मला आनंद होतोय, कारण पुन्हा पुन्हा तेच अधोरेखित होतंय की खोटे आणि बेसलेस गोष्टी, खोटे आणि बेसलेस गोष्टी गृहमंत्र्यांशी संबंधित काहीतरी आरोप करायचा, त्याच्या अशा पद्धतीने पेपरला बातम्या छापून आणायच्या, लोकांपर्यंत हे सगळं नकारात्मक पोचवायचं, हे धंदे राऊतांनी बंद करावं. ठीक आहे,
पण पॅरोलसाठी पोलिसांचा से महत्वाचा आहे.
टेक्निकल मुद्द्यात जाऊ नका. शंभर टक्के महत्वाचं आहे, शंभर टक्के महत्वाचं आहे, पण त्याच माणसाला त्यालाच सोडण्याकरता तेच झालं असं आपण कसं म्हणू शकतो? माझा माझा मुद्दाच हा आहे की त्यांनी काल कुठलाही मुद्दा घ्यायचा, कुठलाही मुद्दा उचलायचा, त्याच्या गृहमंत्र्यांशी संबंध जोडायचा, एक सिस्टीम आहे, त्या सिस्टीमसाठी तो तो माणूस जबाबदार आहे की नाही साहेब? माझा मुद्दाच आहे. स्वागत आहे तुमच्या या प्रश्नाचं. पुन्हा पुन्हा ते अधोरेखित होतंय की बेसलेस मुद्दे घेऊन थेट आपली पात्रता नसताना अशा लोकांचं नाव घ्यायचं की ज्यामुळे आपण हेडलाईन मध्ये येऊ. That's all.
Raut sir, फक्त यापुढे आपली काय भूमिका राहणार आहे?
मग ज्यांनी पॅरोल दिला ज्यांनी पॅरोल दिला ते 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 दोषी नाहीत काय?
म्हणून आपण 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 नाही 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 मी तुम्हाला तेच म्हटलं, एक लक्षात घ्या, या देशामध्ये या देशामध्ये याकूब मेमनसाठी सुद्धा न्यायालय उघडलेली आहेत. आपण अशा लोकांना प्रश्न विचारला पाहिजे की जे जबाबदार आहेत, जे जबाबदार नाही आहेत त्यांची नावं त्यांची नावं त्यांची नावं घेऊन गृहमंत्र्यांशी
नाही नाही, माझा मुद्दा तुम्हाला लक्षात नाही आला. बॉम्बस्फोटच्या आरोपीला बॉम्बस्फोटच्या आरोपीला पॅरोल देणारा अधिकारी किंवा जो मंत्री असेल, जो नेता असेल, तो जबाबदार नाहीये.
याच्याकरता पॅरोलवरून संजय दत्तचं प्रकरण असेल किंवा अनेक प्रकरण असतील, अनेक प्रकरणांच्या पॅरोलच्या बाबतीमध्ये अशा पद्धतीच्या चर्चा होतात. त्याच्याकरता राज्यामध्ये समिती आहेत. मी तुम्हाला तेच सांगतोय की ह्याच्याकरता जे जबाबदार लोक आहेत त्यांना आपण प्रश्न विचारला पाहिजे ना. रोज सकाळी उठून तुमची पात्रता नसताना तुम्ही गृहमंत्र्यांचं नाव घेऊन हेडलाईन मध्ये येण्याचा प्रयत्न का करता? हेच त्याचं उत्तर आहे. धन्यवाद, हा प्रश्न तुम्ही विचारला.
अजितजी, समजा पॅरोलवर त्या आरोपीची सुटका झाली, परंतु जर आज ज्याच्यावर नाही नाही आज
नाही, मला असं वाटतं मुद्दा आपला भरकटतोय. आपला मूळ मुद्दा
ज्या
ज्याच्यावर
काय आहे याच्यावरती मी खूप बोललो
मुहूर्तावर कालचं संजय
नाही नाही आदित्य ऐका ना, पण ज्याच्यावर आरोप आज होत आहे तो आरोप त्यावेळेस युतीमध्ये होता म्हणून तो सहा वर्ष हा विषय गेला नाही का?
ना, आता मी खूप बोललो. अजिबात नाही, अजिबात नाही, असं असूच शकत नाही. ज्या वेळेला एखादं प्रकरण आपल्या समोर येतं त्यावेळेला राज्यामधलं सरकार आणि गृहमंत्री किती क्विक ऍक्शन घेतात याच्यावरती ते अवलंबून असतं. समोर आलं, तातडीनं आम्ही ऍक्शन घेतले. आणि याही प्रकरणात मी विशेषतः माझ्या नाशिकच्या पत्रकार बांधवांना मी एक गोष्ट सांगणार आहे की राजकारण होत राहील, निवडणुका होत राहतील, सत्ता येत जात राहतील, परंतु शहराचं सांस्कृतिक, सामाजिक, राजकीय वातावरण खराब करणारे हे लोक कोण आहेत? आणि मला असं वाटतं की किती स्तर स्वतःचा आपण घसरवावा याला सुद्धा काही मर्यादा आहेत. म्हणजे कोण आहे हा माणूस? अशा पद्धतीच्या विकृत देशविरोधी गोष्टी करणाऱ्या लोकांना सोबत ठेवण्याची राऊतांना गरज काय आहे? आणि काल राऊतांनी एक म्हण वापरली, मलाही म्हणी वापरता येतात. स्वतःच्या नाकातला आधी बघितलं पाहिजे आपण शेंबूड. दुर्दैवानं या सगळ्या गोष्टींमुळं स्तर घसरत चाललेला आहे. आपलं, आपल्या पक्षाचं, लोकांचं आपण यानं भलं करणार आहोत का? सामान्य माणसाला या बाकीच्या गोष्टींशी काही घेणं देणं नाहीये. सामान्य माणूस हेच म्हणतो की अरे या स्तरावरचे लोक आम्ही निवडून देतो का? आणि मला तरी असं वाटतं माझ्या पक्षाची ही संस्कृती नाही, आमची संस्कृती नाही. खरं तर आमच्या वरिष्ठ नेत्यांनी त्यांना उत्तर देणं कधीच बंद केलेलं आहे. पण Nashik माझं शहर आहे, माझ्या शहराची ही अशा पद्धतीची घाणेरडी बदनामी मला अजिबात सहन झाली नाही. आणि हे नेहमी होतं, हे नेहमी होतं. राऊतांनी आता सुधारावं आणि निदान राजकारणामध्ये आपण इतकी वर्ष काढली आहे तर आता असे मुद्दे शोधावेत आणि असे आरोप करावेत की ज्यामुळं त्यांची राजकीय विश्वासार्हता यापुढे टिकून राहील. धन्यवाद.
एक
एक प्रश्न होता
एक एक मिनिट,
सर, प्रदेशाध्यक्षांचे जे काही परदेशातले फोटो आहेत ते व्हायरल झाल्यामुळे हा प्रकार याचे फोटो बाहेर आले का?
अजिबात नाही, अजिबात नाही, अजिबात.
तर अशी चर्चा पण आहे.
याच्यामध्ये एक गोष्ट मला फक्त जर आपल्या निदर्शन आणायची, ज्या पद्धतीने काल संजय राऊतांनी हा विषय सगळा भाजपच्या लोकांनी केला, हे एक राजकीय स्टेटमेंट करून बगल द्यायची, कलाटणी द्यायची, हा जो प्रयत्न केला तो धादांत खोटा.
त्याचं उत्तर त्यांनीच दिलंय.
पहिली गोष्ट, आयोजनामध्ये भाजप अजिबात नव्हती. दोन हजार सोळाची ती गोष्ट आहे, त्याच्यानंतर परत सहा सात वर्ष होऊन गेलेत. ज्यावेळेला एखादी गोष्ट समोर येते त्यावेळेला योग्य बाजू अयोग्य बाजू याच्यावर जेव्हा चर्चा होते तेव्हा त्याच्यामध्ये भाजपचा त्या आयोजनामध्ये काही संबंध नव्हता, त्याच्यात काही सहभागी होते. त्यांना ज्या लोकांना आवडलं नाही किंवा त्यांचं जे काही चालत नाही त्यांनी तीन चार वर्षानंतर पुन्हा आमच्या पक्षामध्ये सम येऊन काही जबाबदारी घेतली तर ते काय वेगळं काय त्याच्यामध्ये.
लोकशाही प्रक्रियेमध्ये सगळे माणसं येतात जातात, सगळा विषय होतो. परंतु संजय राऊत यांनी काल येऊन नाव घेऊन सांगितलं की त्यांनी आयोजित केलं होतं. अहो, ज्या वेळेला घटना पुढे आली आणि ज्या वेळेला बडगुजरांनी पत्रकार परिषद घेतली त्या पत्रकार परिषदेचं त्याचं आयोजन यांनी केलं होतं हे सांगितलं नाही त्यांनी. यांना कुठून शोध लागला यांनी केलं म्हणून? आत्ता सरळ सरळ साधा विषय. त्याच्यामुळे केवळ काहीतरी आपल्यावर तो दुसऱ्यावर टाकायचं, झटकायचं. संजय राऊत सारख्यांना एखाद्या खासदार असलेल्या, प्रवक्ता असलेल्या माणसाला खोटं बोलून विषय दामटून नेणं हे काही होणार नाही. शेवटी कायदा कायद्याचं काम करणार आहे. जे दोषी होणार आहे त्या दोषींना काय शिक्षा व्हायची ते होईल.
आणि चौकशी याच्यामध्ये सगळ्यांचीच सुरू आहे.
यासाठी लागलेली सरकार सरकार ठिकाणी आहे. पण नाशिकच्या भाजपनं ह्या आयोजन केलं होतं, भाजपचे पदाधिकारी होते. हे संजय राऊतांचं म्हणजे अत्यंत एक पोरकट बेजबाबदारीचं विधान आहे. संजय राऊतांनी Nashik नाशिकमध्ये काय काय धंदे केले, आम्हाला आमचं मॉडर्न कॅफे गंगापूर रोडला होतं, ते पाडलं कशामुळे माहिती आहे? पाटकर आणि संजय राऊत यांच्या पार्टनरशिपमुळे तिथं दबाव आणून त्यावेळेला महापालिकेमध्ये ते हे मॉडर्न कॅफे पाडलेलं आहे. काय काय कायद्यानं काय व्हायचं ते होईल, परंतु नाशिकमध्ये यायचं आणि फक्त लुटायला यायचं याच्या पलीकडे संजय राऊतांचा दुसरा काय अजेंडा नाही. ते कुठल्या नाशिकच्या विकासाकरता नाशिकमध्ये कधी आले नाहीयेत आणि आताही त्यांचं येणं फक्त राजकीय आणि दरोडेखोरी याच्यापेक्षा दुसरा काही विषय नाहीये. एवढंच आम्हाला आपल्याला संजय राऊतांची खरी बाजू आपल्या समोर आणणं वेळेवरती भाजपला गरजेचं वाटलं म्हणून आपल्याशी हा संवाद केला.